हल्ली सायबर क्राईमचे प्रकार प्रचंड प्रमाणात वाढलेत. तुमचं लाईट बिल थकलंय, तुमचं बँक अकाउंट आता बंद होणार आहे अशी कारणं सांगून लोकांना फसवलं जातं. त्यातच आता सायबर चोरांचा एक नवा फंडा समोर आलेला आहे. कारण आता सायबर चोरट्यांनी टार्गेट केलंय हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेलमध्ये मुक्काम करणारे ग्राहक. पाहुयात याचा आढावा घेणारा लोकशाही मराठीचा हा एक खास रिपोर्ट. होम अरेस्ट करणाऱ्यांचा नवा फंडा. उच्च शिक्षितांनंतर आता हॉटेल व्यावसायिक सावज. तोतया अधिकाऱ्यांकडून अनेकांना लाखोंचा गंडा. मोबाईल चालता चालता तुम्हाला अचानक एखाद्याचा व्हिडिओ कॉल येतो, तो तुम्ही रिसीव्ह करता आणि त्यानंतर तुमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे असं सांगितलं जातं. आम्ही ईडीचे किंवा आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं सांगून धमकावलं तर घाबरून जाऊ नका, तत्काळ सायबर पोलिसांची मदत घ्या. कारण आता सायबर हॅकरकडून नवीन फंडा वापरून उच्च शिक्षितांच्या पाठोपाठ व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिकांना गंडा घातला जातोय. नाशिकमध्ये अनेकांना आतापर्यंत अटकेची भीती दाखवत कोट्यवधींचा गंडा घातलाय. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकाराला बळी पडू नका. व्हिडिओ कॉलवरून पोलीस असल्याचं सांगत अटकेची भीती दाखवली जाते. तुमच्या परिचितांची नावं सांगितली जातात, त्यामुळे तुमचा लगेचच विश्वासही बसतो. आधार कार्ड, मोबाईल नंबर हे सगळं सांगून अवैध व्यवसायांची धमकी दिली जाते. खात्यातून अवैध व्यवहार झाल्याचं सांगत अटकेची भीती दाखवली जाते. अटकेच्या कारवाईपासून वाचण्यासाठी पैशांची मागणी केली जाते. ड्रग्ज, अंमली पदार्थ बाळगलेल्यांना हॉटेलमध्ये प्रवेश दिल्याचं सांगत लाखो रुपये उकळल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. व्यावसायिकांना विश्वास दाखवत फसवण्याचा एक नवीन फंडा सायबर हॅकरकडून अवलंबला जातोय. त्यामुळे नाशिकमध्ये गेल्या 6 महिन्यात हॉटेल व्यावसायिकांच्यासह अन्य नागरिकांकडून तब्बल 17 कोटी रुपये उकळल्याची माहिती समोर आली आहे.
अशा वेळेला सर्वप्रथम सांगितलं जातं की जे पण कम्युनिकेशन आहे ते होत असताना खोलीमध्ये तुम्ही फक्त एकटेच थांबायचे आहे. जो हॅकर असतो तो त्या पीडित व्यक्तीला त्या खोलीत कोणी नाहीये हे तपासून घेतो आणि मग त्याचा विश्वास संपादन करत त्याला सायबरच्या जाळ्यात अडकवतो आणि मग त्याच्याकडून जे आहे ते पैसे उकळत जातात.
सायबर हॅकरकडून आता व्यावसायिकांना आणि सामान्य नागरिकांना टार्गेट केलं जात आहे. मात्र असे कुठले भीती दाखवणारे कॉल आल्यास घाबरून न जाता सायबर पोलिसांची मदत घ्यावी. डिजिटल अरेस्ट असला कुठलाही प्रकार अस्तित्वात नसून हे सगळं बेकायदेशीर आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहता कुठल्याही अशा भीतीला बळी पडू नका असं आवाहन सायबर पोलिसांनी केलं आहे.
डिजिटल अरेस्टला घाबरायचं कारण नाही. जर कुणाला तुम्हाला फोन आला असेल, तुमच्या पार्सलमध्ये अमकं सापडलं, तमकं सापडलं, ड्रग्ज सापडले, फॉरेन करन्सी सापडली, तुम्हाला घाबरवणारे लोक आहेत, घाबरून जाण्याचं कारण नाही. मोबाईलवर विश्वास ठेवू नका. समक्ष तुम्हाला MGNL महानगर गॅसचा आला असेल, बँक तिथं ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा.
सायबर गुन्हा घडल्यास cybercrime.gov.in या संकेतस्थळावर तक्रार नोंदवा अशी देखील जनजागृती करण्यात आली आहे. तसंच डिजिटल अरेस्टमध्ये भीती दाखवल्यास त्यातून कसं बाहेर पडावं याची देखील माहिती आता सायबर तज्ज्ञांच्या वतीनं दिली जाते.
असे जर कॉल आले तर सर्वप्रथम 1930 किंवा National Cyber Crime Reporting Portal cybercrime.gov.in किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही कळवणं आवश्यक आहे, जेणेकरून असे जे क्राईम्स होतात त्याच्यावरती पटकन आळा जो आहे तो घातला जाऊ शकतो.
सायबर गुन्हेगार आता दिवसेंदिवस हुशार होत आहेत, पण नागरिकांनी जर सावधगिरी बाळगली आणि वेळेवर पोलिसांचं मार्गदर्शन घेतलं तर फसवणूक टाळता येईल. डिजिटल युगात सायबर सुरक्षा महत्त्वाची असून नागरिकांनी देखील याची दक्षता घ्यावी आणि अशा कॉल्सवर विश्वास न ठेवता सायबर हेल्पलाईनवर संपर्क करून फसवणूक टाळावी असं लोकशाही मराठीकडून आवाहन केलं जात आहे. महेश महाले, lokshahi Marathi, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.